नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण समांतर रेषा आणि छेदिका या प्रकरणातला सराव संच दोन पॉईंट एक बघणार आहोत. तर या सराव संचामध्ये एकूण दोन उदाहरणं दिलेली आहेत जी आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तर यातलं पहिलं उदाहरण काय आहे, तर त्यांनी एक आकृती दिली आहे, त्यात दोन रेषा आहेत आणि त्यांना जोडणारी एक छेदिका आहे आणि या छेदिकेमुळे तयार होणारे सगळे कोन आहेत. ते कोन इथे P Q R S W X Y Z असे दाखवलेले आहेत. आणि त्यांनी विचारलं काय आपल्याला की संगत कोनांच्या जोड्या ओळखा आणि आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या ओळखा. त्यांनी आपल्याला काय दिले तर प्रत्येक जोडीतला एक कोन दिलाय आणि त्याचा जोडीदार शोधायला सांगितलंय. इतकं सोपं हे गणित आहे. तर आता स्क्रीनवर तुम्हाला दिसते ती आपल्याला दिलेली आकृती आहे आणि या आकृतीत आपण आधीच बघितलं की पी क्यू आर एस आणि डब्ल्यू एक्स वाय झेड असे कोन दिलेले आहेत. आणि त्यांनी आपल्याला काय विचारलंय की संगत कोनांच्या जोड्या ओळखा आणि आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या ओळखा. आता संगत कोन म्हणजे काय, व्युत्क्रम कोन म्हणजे काय आणि आंतरकोन म्हणजे काय याबद्दलचा आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ आधी जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला हे कोन काय असतात आणि त्यांचं परस्परांमधलं नातं काय असतं हे लक्षात येईल. ठीक आहे, आता इथे आपण पहिल्यांदा बघू की संगत कोन कुठले आहेत. तर मी इथे लिहून घेतो संगत कोन. किती सोपं आहे बघा हे संगत कोन. कुठले आहेत संगत कोन? तर पहिला संगत कोन आहे कोन पी आणि त्याचा जोडीदार कुठला आहे कोन डब्ल्यू. कोन पी आणि कोन डब्ल्यू हे जोडीदार आहेत. ठीक आहे, दुसरी जोडी कुठली आहे कोन एस आणि कोन झेड. कोन एस आणि कोन झेड. तिसरी जोडी कुठली आहे आता छेदिकेच्या उजव्या बाजूची कोन क्यू आणि कोन एक्स. आणि शेवटची जोडी कुठली आहे तर कोन आर आणि कोन वाय. झालं, कोन आर आणि कोन वाय. तर या आहेत संगत कोनांच्या जोड्या. तर इथे आंतरव्युत्क्रम कोन कुठले आहेत तर कोन एस आणि छेदिकेच्या उजव्या बाजूचा खालचा म्हणजे कोन एक्स, कोन एस आणि कोन एक्स हे दोन्ही आंतरव्युत्क्रम कोन आहेत. आणि आंतरव्युत्क्रम कोनांची दुसरी जोडी कुठली तर ती छेदिकेच्या उजव्या बाजूची म्हणजे कोन आर आणि कोन डब्ल्यू. तर ती अशी विरुद्ध बाजूची जोडी असते किंवा क्रॉस म्हणा तुम्ही. तर कोन आर आणि कोन डब्ल्यू. तर या झाल्या आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या. आलं लक्षात? तर हे झालं सराव संच दोन पॉईंट एक मधलं पहिलं उदाहरण. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. तर इथे एक आकृती दिली आहे, त्याच्यात उभ्या दोन रेषा दिसतात आणि त्यांची जी छेदिका आहे ती आडवी आहे आणि त्या छेदिकेमुळे A B C D E F G H असे कोन तयार झालेत. आणि आपल्याला विचारलं काय तर आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या कुठल्या आहेत, संगत कोनांच्या जोड्या कुठल्या आहेत आणि आंतरकोन कुठले आहेत. तर हे सगळे कोन आपल्याला ओळखायचे आहेत. ठीक आहे, तर इथे स्क्रीनवर आता आपल्याला ती आकृती दिसते. तर आता आपण सगळ्या कोनांच्या जोड्या लिहूया. तर पहिलं आपण संगत कोनांच्या जोड्या लिहूया. संगत कोन कुठले आहेत? संगत कोन, तर संगत कोनांची पहिली जोडी कुठली आहे? कोन ए आणि कोन ई. कोन ए आणि कोन ई. तर तुम्ही म्हणाल अशी कशी काय ही संगत कोनांची जोडी असेल? तर इथे लक्षात घ्या की आपली ही जी छेदिका आहे ती आडवी आहे. ठीक आहे, आपण आत्तापर्यंत ज्या आकृत्या बघितल्या होत्या त्या कशा होत्या? तर अशा दोन रेषा होत्या आणि त्यांना छेदणारी उभी अशी छेदिका होती, बरोबर आहे. त्यामुळे संगत कोन कुठले होते? तर हे संगत कोन होते. येते लक्षात? हां, तर अशा प्रकारे आपण संगत कोन काढले होते. पण आता ही आकृती आडवी केली आहे, त्याच्यामुळे एल एम ही छेदिका आडवी झालेली आहे आणि त्याच्यामुळे कोन एचा संगत कोन कुठला होता? कोन ई. कोन बीचा संगत कोन कुठला होता? तर कोन एफ. कोन बी आणि कोन एफ. आता तिसरी जोडी कुठली आहे? तर ती छेदिकेच्या खालची, कोन डी आणि कोन एच. तिसरी जोडी कोन डी आणि कोन एच. आणि चौथी जोडी कुठली आहे? तर कोन सी आणि कोन जी. कोन सी आणि कोन जी. हे झाले संगत कोन. ठीक आहे, आलं लक्षात? आता आपण आंतरव्युत्क्रम कोन कुठले आहेत ते बघूया. आंतरव्युत्क्रम कोन, ठीक आहे, कुठले आहेत आंतरव्युत्क्रम कोन या आकृतीमध्ये? तर कोन बी आणि कोन एच, कोन बी आणि कोन एच. आणि दुसरी जोडी कुठली आंतरव्युत्क्रम कोनांची? कोन सी आणि कोन ई, कोन सी आणि कोन ई. आता आपण बघूया बाह्य व्युत्क्रम कोन कुठले आहेत. बाह्य व्युत्क्रम कोन कुठले आहेत? बाह्य व्युत्क्रम कोन, तर बाह्य व्युत्क्रम कोनांची पहिली जोडी आहे कोन ए आणि कोन जी, कोन ए आणि कोन जी. आणि दुसरी जोडी कुठली आहे? कोन डी आणि कोन एफ, कोन डी आणि कोन एफ. आलं लक्षात? आता कुठल्या राहिल्या जोड्या? पुढची कुठली? तर त्या राहिल्या आंतरकोनांच्या जोड्या. ठीक आहे, कुठल्या आहेत आंतरकोनांच्या जोड्या? तर पहिली जोडी आहे कोन बी आणि कोन ई आणि दुसरी जोडी आहे कोन सी आणि कोन एच. आलं लक्षात? तर असे हे सगळे कोन इथे तयार झालेले आहेत. ठीक आहे, तर हे झालं सराव संच दोन पॉईंट एक मधलं दुसरं उदाहरण. किती सोपं आहे बघा. परत एकदा सांगतो की छेदिकेमुळे तयार होणाऱ्या संगत कोन, आंतरव्युत्क्रम कोन, बाह्य व्युत्क्रम कोन आणि आंतरकोन या कोनांमधलं परस्परांमधलं जे नातं असतं त्याविषयीचा आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तो व्हिडिओ आधी जाऊन बघा तुम्ही जर बघितला नसेल तर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे कोन कसे तयार होतात हां आणि त्यांच्यातलं परस्परांमधलं नातं काय असतं. एकदा ते नातं लक्षात आलं की तुम्ही समांतर रेषा आणि छेदिकेची सगळी उदाहरणं व्यवस्थित सोप्या पद्धतीने सोडवू शकता. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.